नमस्कार, मी Kiran Ayare, Kiran किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर आज मी तुम्हाला कोणती रेसिपी करून दाखवणार नाही आहे. तर आज मला इथे 5 किलो भाजणी चकलीची ऑर्डर्स आली आहे आणि 5 किलो मेथी लाडूची ऑर्डर्स आहे. तर म्हटलं ही व्हिडिओ तुमच्यापर्यंत शेअर करावी. तर इथे मी मेथी लाडवाचे पीठ आहे, हे बघा, हे चांगले मी भाजून घेतलेले आहे आणि त्यामध्ये मी तूप घातले आहे आणि हे मी थोडे भिजत ठेवलेले आहे. म्हणजे नंतर वरून थोडे तूप घातले की लाडू वळायला इझी जातो आणि छान असा लाडू नरम नरम होतो. तर इथे मी हे पीठ छान भाजून ठेवले आणि इथे हे बघा हा लाडू वळला जातोय. आता हे मेथीचे लाडू हे कोणाला कमी कडू लागतात तर कोणाला जास्त कडू लागतात. तर इथे मला जास्त कडूचे ऑर्डर्स आली आहे. तर इथे हे बघा लाडू बनला आहे आणि तो आता खसखसमध्ये घोळवला जातो आहे. तर ह्या लाडवांमध्ये तांदूळ, गहू, चणा डाळ, मूग डाळ, मेथी, डिंक, हालीम अशा 21 पदार्थांपासून हे लाडू बनले जातात. आता ही पॅकिंग बघा मी अशा बॉक्समध्ये केलेली आहे, म्हणजे आतील जे पदार्थ आहे हा व्यवस्थित असा पोचला जातो त्यांच्यापर्यंत. आणि इथे त्यांनी मला सांगितलं की अर्धा अर्धा किलोचे पॅकिंग करा, म्हणून मी इथे अर्धा किलोचे पॅकिंग केले आहे. तर इथे मला भाजणी चकलीची ऑर्डर्स आहे. तर ह्या पिठामध्येही तांदूळ, गहू, मूग डाळ, चणा डाळ, पोहे, धणे, जिरे अशा पदार्थांपासून चकली बनली जाते. तर इथे हे बघा पीठ केनवून घेतले आहे आणि इथे चकल्या करून घेते, म्हणजे तेलामध्ये एकत्र सोडायला बरे पडतात. मी तेलामध्ये सोडल्या आहेत चकल्या आणि ह्या खुसखुशीत आणि कुरकुरीत होतात. तर इथे हे बघा मी चकलीचे पॅकिंग केले आहे. तर त्यांनी मला सांगितले आहे की अर्धा किलोचे चकलीचे पॅकिंग करा, म्हणजे असे पॅकिंग केले की तो पदार्थ रस्त्यामध्ये तुटणार फुटणार नाही आणि त्यांच्यापर्यंत व्यवस्थित तो पदार्थ पोचला जातो. जर कोणची ऑर्डर्स असेल तर तुम्ही ह्या फोन नंबरवरती फोन करू शकता. तर ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट्स करायला विसरू नका. तर चला भेटूया अशीच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत नमस्कार.